आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
दिवसेंदिवस नाशिक शहरात रिक्षा चालकांची दादागिरी वाढल्याचे चित्र दिसून येत आहे.
अन्न पडतं.
का बरं मारला तुला?
तो आला, ठोकला, म्हणजे जवळ ठोकणार होता.
हां.
मी काय म्हणलं, तुला काय अक्कल आहे का? तू आता ठोकणार होता मला तर.
काही दिवसांपूर्वी शालीमार व गंजमाळ परिसरात रिक्षा चालकाने महिलाशी अरेरावी करत मारहाण केली होती. तर कारचा रिक्षास किरकोळ धक्का लागला म्हणून रिक्षा चालकाने कार चालकास मारहाण करीत त्याचे कारचे नुकसान केले होते. आज पंचवीस एप्रिल रोजी सकाळच्या सुमारात नाशिकच्या रविवार कारंजा येथे परिसरात एक वाहनधारका युवकास रिक्षा चालकाने मारहाण केली. स्वतः चुकीच्या दिशेने येऊन दुचाकी युवकास मारहाण करत त्याचे हेल्मेटचे नुकसान केले व दादागिरी केली. हा प्रकार जवळच असलेले वाहतूक पोलिसांनी बघितल्यावर प्रथम रिक्षा रिक्षा चालकास समजवण्याचा प्रयत्न करत असताना उलट त्यानेच वाहतूक पोलिसांवर मारहाण केल्याबाबत आरोप करत व्हिडिओद्वारे चित्रण करू लागला. इतरांनी समजवण्याचा प्रयत्न केला असता तो रि-, चा-, रिक्षा चालक तेथे रिक्षा सोडून पळून गेला. याबाबत रिक्षा वाहतूक पोलिसांनी जप्त केली आहे.
माझं नाव तन्मय देवरे.
देवरे. काय झालं नेमका प्रकार काय झाला?
तो गाडीला म्हणजे टच केलं का काय आता, पण ते पण पण इतका जवळ आला. मी त्याला मग म्हटलो, तुला काय अक्कल आहे का? तू इतका जवळ आला माझ्या, वरतून जोरात आला खूपच, जायची जागा पण नाही दिली.
हां हां.
मग ते अक्कल शब्द त्यांनी खूप हे हे केलं तर त्यांनी मला मारलं. ते हेल्मेटचं त्यांनी आता हे बघा
हेल्मेट फोडलंय.
हेल्मेट फोडलं. आता हेल्मेट नसतं तर डोक्याला लागलं असतं जोरात.
बरोबर.
akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.